Harmanpreet Jay शाहांच्या पाया पडते, पण का? तुम्ही आत्ता आत्ता वुमेन्स क्रिकेटला सपोर्ट करायला सुरुवात केली असेल, पण jay shah फार आधीपासूनच महिला क्रिकेट पुढे यावा म्हणून काम करत राहिले. जिथे मुलांना ODI match खेळायचे 6 लाख रुपये मिळायचे आणि मुलींना फक्त 1 लाख, पण jay shah यांनी मुले आणि मुली दोघांमध्ये सारखे पैसे द्यायला सुरू केलं. jay shah यांच्यामुळेच मुलींना 500% इन्क्रीमेंट मिळाली. वुमेन प्रीमियर लीगला सुद्धा त्यांनीच सुरुवात केली. स्टेडियम भरावेत म्हणून वुमेन वर्ल्ड कपच्या तिकिटांच्या किमती कमी केल्या, जेणेकरून लोकांपर्यंत खेळ पोचावा. बापाच्या नावावर jay shah मोठे झाले असा आरोप लोक त्यांच्यावर करतात, पण महिला क्रिकेटला ग्लॅमर मिळवून दिलं ते त्यांनीच. त्यांच्या एंट्रीनंतरच BCCIचं इन्कम वाढलं. आणि सगळ्यात भन्नाट गोष्ट म्हणजे त्यांनी ICC chairman पदासाठी अर्ज भरला, पण त्यांच्या विरोधात एकही उमेदवार आला नाही आणि त्यामुळे वयाच्या फक्त 36व्या वर्षी jay shah बनले सर्वात तरुण ICC chairman. भारतीय संघाला कायम सपोर्ट करणाऱ्या क्रिकेटचा scriptwriter म्हणून ओळख असलेल्या jay shah यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच क्रिकेट अपडेटसाठी सबस्क्राईब करा जबरी खबरीला.